शेती करू लागले, त्यांच्याकडे गाड्या आहे मोठ्या मोठ्या. अरे नव्हतं मिळत पोटाला, नव्हतं मिळत पोटाला. हे भाकरी दीड इंचा इंचाचं पोट भरण्यासाठी आमच्याकडे भाकर नव्हती. अहो पाणी वाढवा माय पाटलीन बाई, पाणी वाढवा माय, माय लेकर उपाशी आहे, काय उष्ट खरकट असेल तर ती ही मागणारी माझ्या महारा मांगाची जात आहे. पाणी वाढ माय. अरे नव्हतं मिळत पोटाला, नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला. अरे माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. खातो तो घास आणि घेतो तो श्वास, हा बा भीमा फक्त तुझ्याच मुळे आहे. आणि म्हणून शिक्षण घ्या रे. बाबासाहेब म्हणले शिका, शिक्षण घ्या. गुन्हेगारी क्षेत्र नाही पाहिजे आम्हाला, आम्हाला भांडण नाही पाहिजे, आम्हाला वाद नाही पाहिजे. अरे आम्हाला युद्ध नको, आम्हाला बुद्ध हवा. आम्हाला युद्ध नको, आम्हाला कोण पाहिजे? बुद्ध पाहिजे. आम्हाला भांडण नाही पाहिजे बापा, आम्हाला मारामारी नको, आम्हाला तलवारी नको, आम्हाला कुऱ्हाडी नको, आम्हाला बंदुकी नको. अरे बंदूकही नको रे, अणुबॉम्बही नको रे, बंदूकही नको रे, अणुबॉम्बही नको रे. शब्दाने मारतो आम्ही भीमा तुझ्यामुळे, अरे आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वैचारिक परिवर्तन सांगितलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी वैचारिक परिवर्तन सांगितलंय.